नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत महिलांसाठी paramparik ukhane. तरी आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तानापिही अनेजा हे इंद्रधनूचे सात रंग, रावांच्या सा संसारी आनंदाने मी आहे दंग. श्रीरामाच्या चरणी वाहील फुल आणि पान, रावांच्या संसाराची वाढवीन मी शान. दारी होती तुळस, घालत होते पाणी, लग्नगाठीने झाले मी रावांची राणी. शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडतात माती, राव म्हणजे माझे जीवनसाथी. सागवनी पेटीला सोन्याची चूक, रावांच्या हातात कायद्याचे बुक. हाताने करावं काम, मुखाने म्हणावं राम, रावांचे चरण हेच माझे चारधाम. हजार रुपये ठेवले चांदीच्या वाटीत, रावांचे नाव घेते लग्नाच्या वरातीत. धन्यवाद.